आपण खुशाल करावं, कारण तोंडही तुमचं आहे, जीभही तुमचं आहे, जिभेला हाड नसतं असं म्हणतात, त्याच्यामुळे आम्ही जास्त त्यावर भाष्य करणार नाही. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या पाकिस्तानचा 26/11च्या दहशतवाद हल्ला होता, हात होता, त्यांनी पुरस्कृत दहशतवाद केला होता, हे जर मी न्यायालयात सिद्ध करू शकलो असेल तर ते फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सहकार्यामुळे. आणि इतकंच नाही तर त्यानंतर मोदी सरकारने जो आम्हाला पुरावा घेण्यासाठी, डेव्हिड हेडलीचा पुरावा घेण्यासाठी जी मदत उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे हे शक्य झालं. आपल्याला कल्पना नसेल की हाच डेव्हिड हेडली 26/11च्या हल्ल्याच्या अगोदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कार्यालय म्हणजे shivsena भवन याचे सुद्धा फोटो काढून गेला होता. आपण हे विसरू शकत नाही. हा सगळा जिवंत पुरावा त्या अमेरिकेच्या दहशतवाद्याने डेव्हिड हेडलीने मुंबईच्या न्यायालयात दिला होता. आणि म्हणून जेव्हा आम्ही याच्यावरती सनसनाटी आरोप केले तेव्हा congress पक्षाने म्हटलं की आमची ही भूमिका नाही, आमच्या महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेत्याची ही भूमिका आहे. माझा प्रश्न congress पक्षाला आहे, तुम्ही स्वतःला असं वेगळं सोडू शकत नाही. तुम्हाला जर खरोखर आपल्या त्या नेत्याच्या तथाकथित वाक्याबद्दल दुःख होत असेल, पश्चाताप वाटत असेल, तर तुम्ही देशाची क्षमा का मागत नाही? तुम्ही त्या शहीदांच्या घरी जाऊन आमच्या त्या नेत्याचं चुकलं, त्याचं ते बेछूट बेलगाम वक्तव्य हे देशाला हानिकारक आहे हे म्हणण्याचं धाडस का दाखवत नाही? म्हणजे तुमची अशी दुटप्पी भूमिका, आम्ही त्याच्याशी सहमत नाही, त्यांचं ते वैयक्तिक मत नाही, ही जनता दूधखळी नाही. तुमचं देखील रहस्य माझ्याजवळ आहे, हे लक्षात ठेवा. मी अनेक सरकारांमध्ये काम केलेलं आहे, आमच्यावरती संस्कार आहेत, त्यामुळे झाकलेली मूठ आम्ही 1.25 लाखाची समजतो. हा एवढा इशारा तुम्हाला काफी आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे तुम्ही, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की यांची वक्तव्य काय. यांचा सर्वोच्च नेता असं म्हणतो, आम्ही सत्तेत आल्यानंतर तुम्ही जी संपत्ती कमवली असेल त्याचं वाटप जर तुमच्या मुलांना नातवांना होणार असेल तर इनहेरिटन्स टॅक्स आम्ही लावणार आहे.
लक्षात घ्या, या भारताचं वैशिष्ट्य असं, आपल्या देशातील नागरिकांचं वैशिष्ट्य असं की आम्ही जे कमावतो, जी दिवस रात्र मरेपर्यंत मेहनत करतो, ती फक्त आमच्याकरता नाही. आम्ही अप्पलपोटी नाही, आम्ही स्वार्थी नाही, परंतु आम्ही कमावलेली कमाई, कष्टाची कमाई ही आमच्या मुलाबाळांकरता, नातवांकरता, पणतूंकरता असते. परंतु तुम्ही त्याच्यावर आता टॅक्स लावणार, तुमचा हा जाहीरनामा. अरे काँग्रेसवाल्यांना, कुठे हे पाप फेडाल? तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल. या निवडणुकीत तुम्ही जो आमच्या शहीदांचा अपमान केलाय त्याचा करारी जबाब तुम्हाला या 20 मेला मिळणार आहे. आणि म्हणून तुमचं आज पितळ उघडं पडलेलं आहे. तुमच्या डोळ्यातील अश्रू म्हणजे क्रोकोडाईल टिअर्स आहेत. पाण्यात राहून मगर जशी रडते तशी हे तुम्ही रडत आहात, पण काही उपयोग होणार नाही. तुमच्या घटक पक्षांनी, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी विचार करावा, अजूनही वेळ गेलेली नाही, नाही तर तुमच्यावर देखील पश्चातापाची पाळी येईल, हे एवढं पक्क ध्यानात ठेवा. हे माझं भाकीत नाही, फौजदारी क्षेत्रातला वकील असल्याने लॉजिकल डिडक्शन मला करता येतं, ज्याला म्हणतात सिलोजिसम इन लॉजिक. आणि सिलोजिसम इन लॉजिकच्या आधारे मी तुम्हाला सांगतो की एक ना एक दिवस असा येईल की ज्या दिवशी या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना रडण्याची पाळी येईल. तुमचे अश्रू पुसायला तुमच्याजवळ कोणी राहणार नाही, याची तरी आता काळजी घ्या. आणि म्हणून वेळ गेलेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, यांचा वाईट अपप्रचार काय आहे की 400च्या पार जर झाला तर घटना बदलली जाईल, संविधान धोक्यात आहे. कशाच्या आधारावर तुम्ही हा दावाही शोध लावला? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आमचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहून ठेवलेली आहे ही बदलवली जात नाही. तुम्ही त्याच्यात दुरुस्त्या करू शकतात. यापूर्वीच्या congress सरकारने अनेक दुरुस्त्या केलेल्या आहेत, परंतु घटना कधी बदलली जाणार नाही. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदीजी यांनी देखील वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. परंतु अनंत काळापासून गोबेल्स प्रोपगंडा करण्याची सवय काँग्रेसला जडलेली आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.